बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला अनेक संधी मिळतात किंवा अनेक गोष्टी आपल्याला मिळत असतात, परंतु आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून भलत्याच वाटेकडे जातो. अनेकदा असंही घडतं हे आयुष्यामध्ये की आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टी मिळणार असतात, परंतु आपण मूर्खपणाने वागतो, वेडेपणाने वागतो आणि मिळणाऱ्या चांगल्या गोष्टी सोडून देऊन आपण दूर जातो. असं संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये देखील त्यांनी याबद्दलचे उदाहरण देऊन आपल्याला सांगितले आहे. काय होतं, आपल्याकडे अनेक गोष्टी असतात, त्या आपल्या जवळही असतात किंवा आपल्याला थोडे परिश्रम घेतले तर मिळणारही असतात, पण आपण त्या काळासाठी थोडंसं विचार न करता वेगळी वाट धरतो आणि ती वाट ही सपशेल चुकीची असते. मग अशा वेळेला होतं काय, नुकसान आपलंच होतं, कारण आपली समज तेवढी प्रगल्भ झालेली नसते किंवा आपल्याला त्या गोष्टी व्यवस्थित समजलेल्या नसतात, म्हणून आपल्या बाबतीत असं घडतं. संत तुकाराम महाराजांनी आपल्या ह्या घडणाऱ्या गोष्टीबद्दल त्यांच्या अभंगामधून आपल्याला छान विवेचन पद्धतीने समजावून सांगितलं आहे. ते म्हणतात, आयत्याची राशी आली पाकसिद्धीपाशी, आता सोडोनी भोजन भिके जावे वेडेपण, उसंतिली वाट मागे परतावे फुकट, तुका म्हणे वाणी वेचो बैसोन ठाकणी. म्हणजे काय, तर आयत्याची राशी आली पाकसिद्धीपाशी, म्हणजे जर समजा एखाद्या व्यक्तीला त्याच्या आवडीचे पदार्थ असलेलं पंचपक्वान्नाचं ताट त्याच्यासमोर आयतं मिळत असेल, त्याला व्यवस्थित ते ताट मिळालं, ते ताट त्याला भेटतंय, त्याला चांगलं जेवण चांगलं भोजन भेटत असतंय, परंतु अशा वेळेला तो त्या भोजनाकडे दुर्लक्ष करतो. त्याच्याकडे चालून आलेली ही संधी असते, पण त्याकडे तो दुर्लक्ष करतो आणि काय करतो, आता सोडून भोजन भिके जावे वेडेपण. तो अशा वेळेला माणूस काय करतो, ते चांगलं असलेलं पंचपक्वान्नाचं भोजन सोडून देतो आणि भीक मागायला जातो. मग अशा त्याच्या वागण्याला हा निव्वळ वेडेपणा म्हणता येईल. आपल्या देखील बाबतीत तसंच होतं, कारण आपल्याला अनेक चांगल्या चांगल्या संधी चालून येतात, परंतु आपण बऱ्याच वेळेला त्या संधी सोडून देतो. मग त्या संधी सोडून दिल्यानंतर त्याबद्दल होणारं जे नुकसान असतं याची आपल्याला जाणीव देखील असली पाहिजे. कमीत कमी चांगल्या किंवा वाईट गोष्टीची निवड आपल्याला करता आली पाहिजे. आपल्या स्वतःवरच्या हिमतीवर, आपला ताकदीवर आपला विश्वास असला पाहिजे. आपलं भविष्याबद्दलचे काही संकल्प ठोकताळे हे तेवढे परफेक्ट असायला पाहिजेत, जेणेकरून एखादी संधी जरी हुकली किंवा आपण सोडून जरी दिली तरी त्यावर आपण उत्तम प्रकारे मात करून निवडलेला मार्ग जो आहे तो योग्य कसा होईल याबद्दल आपल्याला खात्री असली पाहिजे आणि त्यासाठी आपले परिश्रम देखील असले पाहिजेत. जर त्याबद्दल आपली खात्री असेल, आपले परिश्रम असतील तर हा परमेश्वर, हा प्रभू, हा ईश्वर, हा देव पांडुरंग आपल्याला निश्चित मदत केल्याशिवाय राहणार नाही आणि आपण त्या मार्गावर हे चांगले बनून जाऊ. पुढे ते म्हणतात, उसंतिली वाट मागे परतावे फुकट. एखादी जर वाट आपल्याला चांगली मिळत असेल आणि त्या मार्गावर जर आपल्याला चांगल्या गोष्टी भेटणार असतील, परंतु आपण ती वाट सोडून जर परत मागं परत फुकट काही न भेटण्यासाठी, तर मात्र यामध्ये आपलंच नुकसान होईल. याचा देखील आपण सारासार विचार करायला पाहिजे. तुका म्हणे वाणी वेचो बैसोनी ठाकणी. संत तुकाराम महाराज म्हणतात, मग आम्ही आमच्या वाणीने एका जागी बसून ह्या ईश्वराचं नामस्मरण करू, जेणेकरून आमच्या आयुष्याला एक चांगला संदेश मिळेल आणि आनंदीमय जीवन जगण्याची आम्हाला एक चांगली प्रेरणा मिळेल. शेवटी परमेश्वराच्या नामामात्रामध्येच एवढी ताकद असते की आलेल्या सर्व गोष्टी, मरगळ, संकट, सामने, अडचणी ह्या क्षणार्धात दूर होतात. आपलं आत्ममनोबल एवढं वाढत जातं की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये लढण्यासाठी एक ताकद मिळत असते, एक नवचेतना मिळत असते. ही चेतना, ही ताकद आपल्याला कधीही चुकीच्या मार्गावर जाऊ देत नाही, कारण योग्य गोष्टीमधून आणि देवाच्या परमेश्वराच्या नामस्मरणामधून मिळालेली ही आध्यात्मिक अशी शक्ती असते, ताकद असते, जी आपल्याला योग्य दिशा आयुष्यात देत राहते. म्हणून आयुष्यात पुण्य करण्यासाठी, पुण्य पाडून पदरात घेण्यासाठी आपल्याला देवाचं नामस्मरण करणं हा एक खूप चांगला उपाय आहे. जरी असं जर केलं तर आपलं आयुष्य आनंदी आणि सुखमय निश्चित आणि नक्कीच होणार, यात तीळ मात्रही शंका नसावी. जय जय रामकृष्ण हरी.